आज आपण बनवतो एकदम साधे सिंपल पण मस्त अशा चवीची सोयाबीनची भाजी. सोयाबीनची भाजी भरपूर प्रकारे बनवली जाते, पण आज तुम्हाला मी एकदम कमी साहित्यात मस्त अशी झणझणीत सोयाबीनची भाजी बनवायला शिकवणार आहे. ही भाजी मी नेहमी बनवते, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. जर अशा पद्धतीने तुम्ही जर बनवली ना तर खरंच तुमच्या घरच्यांना तर खूपच आवडेल आणि तुम्ही सुद्धा दररोज ही भाजी बनवाल, एवढी सुंदर लागते. अगदी नॉनव्हेजला सुद्धा टक्कर देईल एवढी भारी लागते. चला तर बघूया ही भाजी कशी करायची. तर इथे मी दीडशे ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत. सोयावडी जे आपण रेग्युलर खातो तीच आहे. तर आता आपण गॅसवर सगळ्यात आधी पाणी चढवायचं आहे. पाणी छान गरम होऊ देऊया आणि गरम असं उकळतं पाणी झालं की त्यामध्ये लगेच आपली सोयावडी टाकून घेऊया आणि चांगली अशी मस्त एक उकळी काढून घेऊया. तर चॅनलवर तुम्ही नवीनच असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या सर्वच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येणार. तर आता मस्त खळखळून उकळी आलेली आहे. तर आपल्याला सोयाबीन जास्त शिजवून घ्यायची गरज नाही, आपल्याला एक फक्त उकळी काढायची आहे. उकळी आली की त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी याला चांगलं सोक करून घ्यायचं. पाणी आपोआप सोयाबीन ॲब्झॉर्ब करून घेतं आणि मस्त अशी सोयाबीन भिजली जाते. तर आता सोयाबीन छान अशी मुरली आहे पाण्यामध्ये. आता जे एक्सेस वॉटर आहे ना ते सगळं काढून टाकायचं आणि मस्त अशी सोयाबीन एका भांड्यामध्ये काढून ठेवायची. आता भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. तर मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि एक छोटा अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे आणि खूप सारी कोथिंबीर घ्यायची आहे. तर हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर हे सुकंच असलं पाहिजे, पाणी घालायचं नाही. तर पाणी थोडंही न घालता आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. असं सुकंच वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम सुकं सुकं वाटण आहे. तर आता आपण एका पॅनमध्ये तेल घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा मी कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. तो छान असा परतून घेऊया. त्याला गोल्डन ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण छान असा परतून घेऊया. तर आता तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलबद्दल थोडीशी माहिती देते. आपल्या चॅनलवर दररोज दररोज एक व्हिडिओ येत असते. दररोज आपल्या चॅनलवर एक नाश्त्यासंबंधित किंवा भाजी किंवा वेगवेगळ्या अशा पदार्थांची एक तरी व्हिडिओ दररोज आपल्या चॅनलवर अपलोड होत असते. तर कुठलीही व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, म्हणून तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे बेल आयकॉन प्रेस केलं की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर दिसेल. ओके, तर आपण टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो छान असा परतला, मस्त मॉइस्ट होईपर्यंत परतलं. त्याच्यानंतर वाटण घालून घेतलं. वाटणसुद्धा छान तेल सुटेपर्यंत, अगदी त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असा परतून घेतलं वाटण. आणि त्याच्यानंतर काही मसाले घालूया. हळद घातली अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट, एक चमचा लाल काश्मीरी पावडर, अर्धा चमचा धनेपूड आणि थोडंसं आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे.
आणि हे व्यवस्थित आता आपण मसाला तेलावर परतून घेतलेला आहे. तर आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून छान असं मिक्स, म्हणजे आपला मसाला छान असा टेक्स्चरसुद्धा पकडेल आणि मसाले जे आपण घातलेले आहेत पावडरी मसाले ते सुद्धा जळणार नाही. तर आता याला तेल सुटेपर्यंत असंच दोन तीन मिनटं परतत राहायचं. बघा तेल सुटलेलं आहे छानपैकी. तर आता सोयाबीन यामध्ये घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर आज तुम्हाला किचनमध्ये लाईट थोडीशी कमी दिसत आहे कारण आपली लाईट गेलेली आहे. तर तुम्ही थोडं समजून घ्या आणि व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा, कारण काही झालं तरी आपण व्हिडिओ बनवतो. तर बऱ्यापैकी दिसत आहे तरीसुद्धा मी प्रयत्न करते दररोज व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा. तर छान असं आपलं सोयाबीन आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं, त्याच्यावर थोडंसं मीठ घातलं, मीठ घालून मिक्स केलं आणि मस्त आता आपली भाजी दोन तीन मिनटं वाफवून घेतली. आणि त्याच्यानंतर बघा दोन तीन मिनटं आपण झाकण काढून बघतोय तर मस्त तर्री आलेली आहे. असं मिक्स करून घ्यायचं छान असं आणि त्याला तर्री सुटते बघा. एकदम मीडियम फ्लेमवर मस्त अशी आपली भाजी शिजवून घ्यायची. त्याच्यानंतर कोथिंबीर घालून अशी मस्त भाजी सर्व करायची. पोळीबरोबर भाकरीबरोबर अगदी सहज जाते.